तुम्हाला बघायचं की मी कुणाच्या घरी आले. खूप दिवस इच्छा होती. आम्ही एक गावाला होते, आमची नेमकं म्हणजे असं यूट्यूबलाच ओळख झाली आमची. मग आम्ही एकमेकाचं नाव, तर तुम्हाला दाखवते कोणाच्या घरी आले मी आज. ओळखला का? नमस्कार मंडळी, रामराम. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. गुड मॉर्निंग. झाला का चहा नाश्ता पाणी? तर सकाळचे वाजले 7. आम्हाला जायचं आहे आता देवळालीला. माझ्या मामीच्या दशक्रिया विधी आहे, तेव्हा आम्हाला तिथं जायचं आहे. तर आता आवर आवर चालू आहे. सकाळची लगबग कामाची तीच असते. झाड शेतकरी जीवन म्हटलं तर बाहेरचं पण काम हे असतं, शेण शेणकूर काय म्हणून असतं, स्वयंपाक पाणी तर सगळं करायचं असतं. तेवढं आवरून पण आता आवरलं आहे माझं. आता निघायचं आहे, फक्त चेंज करायचं थोडंसं नाही का, साडी वगैरे घालायची अजून. तर आवरलंच आहे. तर आज मी एका youtuberलाच भेटणार आहे. youtuber म्हणण्यापेक्षा ते माझे पाहुणे पण आहे. तर तुम्ही खूप जण ओळखतात त्यांच्या व्हिडिओला पण माझ्याविषयी कमेंट असतात, ज्योती कोकडेला ओळखता का? आणि माझ्या व्हिडिओला पण कमेंट असतात की त्यांचं नाव घेऊन विचारतात. तर आम्ही खूप जवळ राहतो आणि माझं निमित्त असं की या असल्याशिवाय भेट गाठ भेटते हे होतच नाही. प्रत्येक गोष्टीला योग असतो, तर योग असल्याशिवाय गाठी भेटी कधीच होत नाही. नमस्कार मंडळी, रामराम. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून तर कळलंच असेल की मी आज कुठे आले म्हणून. तुम्ही पण बरेच जण ओळखत असाल त्या व्यक्तीला. तर तुम्हाला बघायचं की मी कुणाच्या घरी आले. खूप दिवस इच्छा होती. आम्ही एक गावाला होते, आमची नेमकं म्हणजे असं यूट्यूबलाच ओळख झाली आमची. मग आम्ही एकमेकाचा नंबर घेतला आणि ते माझे नेमकं जवळचे पाहुणे पण निघाले. पाहुणे निघाले म्हणजे एक तर वेगळाच आनंद असतो आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पण ओळख होणे तो पण एक वेगळाच काहीतरी आनंद असतो. तर माझी आणि त्यांची खूप दिवस इच्छा होती यायची म्हणून, तर म्हणजे भेट घ्यायची म्हणून, कारण त्यांचं राहुरीला माझ्या घरी पण नाही येणं झालं. माझं पण एक वर्षापासून आमची तळमळ होती नाही का थोडक्यात भेटण्याची, तर आज ती पूर्ण झाली आहे. काहीतरी योग असतो, देव देव बरोबर जुळवून आणतो, तेव्हा आज आमची भेट झाली आहे. तर तुम्हाला दाखवते कोणाच्या घरी आले मी आज. ओळखला का?
नमस्कार सर्वांना. काय मंडळी, बरं आहे का? झाला का चहा नाश्ता जेवण? कारण माहीत नसतं व्हिडिओ कुठल्या टायमिंगला येतोय, त्यामुळे सगळंच विचारलेलं ना आपुलकीचं बोलणं आपलं नेहमीप्रमाणेच असतं. तर ज्योतिताईंना खूप दिवसाची इच्छा होती माझ्याकडे येण्याची. मला तर काय वेळ नसतो, मला त्यांनी खूप वेळा बोलवलं पण मला वेळ नसतो, सगळ्यांना माहिती आहे माझ्या फार्ममुळं. आणि आत्ता सुद्धा त्या अगदी मला झोपेतच उठवायला आले. अगदी माझा अवतार होता, त्यांचा फोन आला तेव्हा म्हटलं ब्रश करत होते, मुलीला सांगितलं त्यांना सांग की शिक्षक कॉलनीत या म्हणून. आणि त्यांच्या आजीचा आज आजी मामीचा दहावा होता म्हणून ते आल्या होत्या.
मामीचा दावा होता,
आणि त्यांनी मला मेसेज पण टाकला होता गेल्या आठवड्यात, पण मी विसरून गेले की. तर मंडळी, कसं काय वाटलं मग तुम्हाला आमचा व्हिडिओ बघून? आणि हो, आपल्या ज्योतिताईंना Jyoti Kohakade या चॅनलला सपोर्ट करायचं बरं का, कारण आपल्या घरातल्या आहेत त्या. मराठी माणसांना पुढं जाण्यासाठी नेहमी एक पाऊल पुढं राहायचं. तर आज त्या आल्या ना तर मला एक गोष्ट समजली.
त्यांच्या पिल्लूचा आज बड्डे वाटतं.
हा, बड्डे आज.
हॅपी बर्थडे बाळा.
Thank you ma'am.
मी चहा ठेवत होते, त्यामध्ये त्यांचा कोणाचा तरी फोन चालू होता, तर ते तिला बोलायला लावत होते आणि तिकडून ते हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे म्हणत होत्या. म्हटलं चला आता व्हिडिओ काढताना तिला विश करावं. बाळाचा आज बड्डे, happy birthday.
Thank you म्हणा आज्ञा.
आणि योग असल्याशिवाय खरंच आहे ना कुठलीच गोष्ट घडत नसतीये. म्हणजे जवळजवळ आता वर्ष झाले, त्याच्या आधीपासून त्या मला ओळखतात. त्यानंतर त्यांचं चॅनल त्यांनी सुरू केले, मग फेसबुकला नंबर शेअर झाले, मग आमचे फोन सुरू झाले. आणि असं झालं की त्याच्यानंतर पण एक 7 महिन्यानंतर जेव्हा मोठे दाजी वारले, मी कानडगावला गेले, ते व्हिडिओ बघून मग मात्र एकदम घरातलेच पाहुणे आले आमचे. म्हणजे बघा काही योगायोग असतो की माणूस एकमेकांना फक्त एक YouTubers म्हणून ओळखत असतो आणि नंतर जेव्हा एकमेकांबद्दल चर्चा सुरू होती किंवा एकमेकांचे व्हिडिओ बघतो, कोण कुठल्या गावात जातं आहे, कोणाचं काय चाललं आहे, तेव्हा समजतं की अरे बापरे, हे तर आपल्या अगदी जवळचे घरातलेच माणसं निघाले. हा सुद्धा माझ्यासाठी त्यांच्यासाठी एक निव्वळ योगायोग आहे की काय आम्ही यूट्यूबला भेटावं, त्यांनी माझे व्हिडिओ बघावेत, नंबर शेअर व्हावेत आणि आम्ही एकदम जवळच्या पाहुण्या निघावेत. म्हणजे एक काय म्हणतो ना, दुग्ध शर्करा योग असं झालेलं आहे आमच्या आयुष्यात. आणि खूप दिवसापासून मलाही भेटायचं होतं, पण खरंच मला कुठं जायला वेळच नसतो. त्यांनाच मी म्हणायचे तुम्ही या. आणि 8 दिवसापूर्वी मॅसेज टाकलेला तर तो विसरून पण गेले मी ते यायच्यात म्हणून. अगदी गाढ झोपेत होते, घंटागाडीचा आवाज ऐकला आणि उठले, तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. आणि अशीच्या अशी काही नाही आवरलं बिवरलं, आता काय करायचं मंडळी. रात्री सांगू का, खत भरायचं काम चालू आहे आपल्या फार्मवर आणि रात्री यायला 10 वाजले. तिथून पुढं जेवणं, मग थोडंसं यूट्यूब फेसबुक डोकावणं, 12 साडेबारा झाले झोपायला, त्यामुळे उठायला उशीर. आता परत जायचं शेडवर, थोडंसं खत राहिले भरायचं. तर असं आपलं रुटीन काम चालू आहे. तर कामानिमित्त त्याही आल्या होत्या आणि योगायोगाने आता आमची भेट झालेली आहे. खूप छान वाटलं मला, खूप आनंद वाटला ताईंना भेटून.
मला पण.
की आमचे म्हणजे आपली माणसं भेटली ना की वेगळाच आनंद असतो. तर ताईंना नक्की सपोर्ट करायचा सर्वांनी. आणि आमचं ऑफिस पुण्याचं आहे म्हणून सांगावं, एवढ्या लांब हेलपाटावर वाचण्यासाठी तर इथूनच काही करता येईल का?
कुठे झालं? हा. नाही, कुठं लास्ट काय ऑनलाईनला काय अडचण नाही.
हा, ते ऑनलाईनचं ते मॅडम म्हणल्या होत्या मुलाला तुम्ही ऑनलाईन पण करा.
पुणे असं
मी म्हणलं ते लई झंझट, ते जाऊन आलेलं बरं, नाही झालं म्हणजे परत तेवढेच दिवस पुढं.
नाही नाही, ऑनलाईन तिथं जरी गेले तुम्ही तरी ते आता ऑनलाईनच म्हणणार, ऑनलाईन करा.
काय माहिती काय
कर्मचाऱ्यांनी काय केलं, स्वतःचा लोड कमी करायसाठी सर आता ऑनलाईन सिस्टमच करून घेतली.
ऑनलाईन करून घेतलं, घरात बसून सगळ्या सुविधा.
हा, बँकांनी आता आमची पहिलं स्टेट बँक होती राहुरीची, ते स्टेट बँकेमध्ये पेन्शनची इतकी गर्दी व्हायची ना, मग त्यांनी ते डायरेक्ट सेतूमध्येच ऑनलाईन करायचं सांगितलं.
हा
आता ते बँकेत जावंच लागत नाही.
हा
साधारण 3-4 वर्ष झाली तेव्हापासून इकडे सेतू केंद्रामध्येच
बारामतीचं
आज्ञा माऊ कुठे बघ, माऊ माऊ
त्याच्यामुळे अडचण येते.
लय अडचणी येतात काय पण म्हणलं तर.
बघ ना.
आता उद्या घर बांधायचं म्हणलं तर ग्रामपंचायतमधून लाख 1.5 लाख रुपये भेटले असते एखादी खोली काढायचं म्हणलं तरी.
माऊ.
ते कागदपत्र नाही ना आपले.
आधार कार्ड पुस्तक करता.
डोरा पाहिजे आमची डोरा मंडळी. डोराचं पण आपलं चॅनल आहे माऊ प्रेमी म्हणून, खूप छान सपोर्ट आहे तिला.
डोरू नाही, बबडी बबडी.
बबडी आहे.
बंडू कुठं घुसला काय माहिती, बंडू लगेच पळतो माणसाला बघून.
का पिल्ला आणले तेव्हा एकदम छोटे होते.
हा.
मी आल्याबरोबरच लगेच म्हटले.
नाना महाराज गागऱ्यांचा नव्हता का तो व्हिडिओ? नाना महाराज काकडे.
हा हा हा.
तुम्ही मीच पाहिला होता सुरुवातीला.
पाहुणे ना मग त्यांचे घोरपड्यांची गागरेन ते.
सुरुवातीला मी पाहिला ते काकडे म्हणला तर मला असं वाटलं शिरची कटामध्ये काकडे कंपनी आहे.
हा हा हा, आम्हाला तिकडले वाटले होते.
म्हणजे 100% तिथेच जायचं म्हणून गेलं म्हणून होतो.
आणि ते बायचे बघ किती भारी बोला ते असं तसं मला टोमणे मारायचे नाही का. <laughs> पण ओम झाला, ओळख पण झाली आपली, भेट पण झाली आज.
तू थांब आता आमच्या घरी, माऊ जवळ थांब ना, आपण संध्याकाळी केक आणू.
कोणती का?
थांबती ना? का ग बाई? हा माऊ आहे ना आपल्याकडे, तुला आवडत नाही माऊ? हा
<laughs>
मग घरी जायचं दीदीकडं? ओ रडायला लागली तू तर.
झोपायचा टाइम झाला.
बरोबर आहे, माझं जर इथं काम झालं तर लय ताण वाचन.
म्हणजे कारण रक्कम मोठी आहे ती, पेन्शन काय बंद करणार?
हा नाही, बंद नाही होणार, पण त्यांचं म्हणणं आहे तुमची मागची जी राहिलेली हा ते जमाच होणार नाही.
आणि नाही नाही, तुम्ही जोपर्यंत हायतीच दाखला जोपर्यंत ऑनलाईन करीत नाही ना तोपर्यंत तुमच्या तिघाच्या भेटणार नाही. आता मुलाला एकच वर्ष भेटणार अजून.
हा एक वर्ष तिला आहे, पण अजून 2-4 वर्ष कमून आता 18 चालू आहे, 7 वर्ष तिला चान्स आहे.
मुलीला मुलीला भेटन 2021 पर्यंत येते. 2021 21 पर्यंत येते.
हा ती घेईन भरपूर दिवस, लग्न करून गेली लोकांच्या घरी तर तिला पेन्शन भेटेल.
हा.
हा, भेटन ते. आम्हाला बहिणीला भेटत होती आणि आईला भेटत होती म्हणजे, आणि भावाला त्यावेळेस एक 6-7 महिन्यात बाकी होती 25 वर्ष व्हायला. मग मी त्याचं केलंच नाही.
हा
मी तर 25 वर्ष गेलो होतो, वडील वारले त्यावेळेस. मग फक्त बहिणीचं आईचंच केलं. बहिणीला 3 वर्ष भेटली, 300 का 400 रुपये भेटत तिला. नंतर ते बंद झाले. आईची चालू होती पण 25 वर्ष होऊन गेली ना बहीण.
कस काय बंद का झाली? हा हा मुलं लहान असतील तर.
हा,
हा पण मला ती शेवटपर्यंत ना, शेवटपर्यंत.
तुम्हाला राहील शेवटपर्यंत, मुलांची 25 वर्षापर्यंत राहील.
हा ते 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 लिहिलेलंच आहे, राहिलेच सगळं 25 वर्षापर्यंत का तर काय म्हणजे थोडक्यात सक्षम मुलं झाल्यानंतर.
हा, 25 वर्षापर्यंत.
भाऊ काय काय काम करत होते मग?
25
सरकारी नोकरी होती का मग?
नाही नाही, प्रायव्हेटमध्येच होती ती, पण पोस्ट मोठी होती ना त्यांना, कॉटन किंग बारामतीला.
हा हा
फॅसिलिटी दिल्यात सरकारी कर्मचारी.
सॅलरी चांगली होती, काय
हा हा. मी बघित.
ती ते पेन्शन 95 लागू झाली त्यांना नाशिकची राज्य सरकारची पेन्शन
सगळं चांगलं होतं.
हा का?
ती भारी असते, राज्य किंवा केंद्राची
भारी. हा,
ती नाही ना, त्या ते सरकारवाल्यांची हो.
ती सरकार. हा, आता
हा ते सरकारी नोकरीवाले झाले, सेंट्रल गव्हर्नमेंटची जॉब म्हणजे आर्मीवाले हे सगळे ना सहकारमध्ये.
कारखान्याचं पण ते सहकारमध्ये मोडतं ना.
हे आणि ते एकच सेम एकच.
एकच आहे.
चला आता गप्पा गोष्टी भरपूर झाल्या. एक तास गेला आमचं इथं. दाव्यावाले सगळे जिकडले तिकडे गेले असतील.
बायकांच्या गप्पा म्हणजे कधीच न संपणारी गोष्ट.
न संपणारी. आणि खरं सांगायचं म्हणजे मला घरी पण नाही जाऊ वाटू राहिलं, एवढं भारी वाटलंय ना ताईला भेटून. अयो, आज्ञा रडायला लागली.
काय झालं?
अबे अबे, चला चला मा बुबडी गो.
चला ताई निघाल्यात, त्यांना म्हणलं या आता परत. मग तिकडं थांबलेत. लय ऊन आहे बरं का.
लय ऊन आहे. लय
हाय ना बा ना, 10 वाजलेत फक्त, पण आम्ही असं घामाघूम झालोय, काय सांगायचं.
खूप ऊन आहे. <laughs> मी तोंड बांधलंय.
म्हणजे त्या मेकअप करण्याला काय अर्थच नाही आहे. मला तर जमतच नाही, तोंड बांधून कधी काम व्हायचं, जीव गुदमरतोय माझा तर.
गाडीवर बरं वाटतं नाही का बांधा?
हा नाही, गाडीवर हवा पण लागती ना, पण घरात
लय जास्त ऊन आहे.
<laughs>
पाऊस पडून गेल्यानंतर जास्त पाऊस पडला मग काय नाही वाटायचं.
नाही पण गरमच होते सध्या.
हा ना, आज्ञाच राह ना थोडा जरा थांबायचं होतं.
हा त्यांचं बाळच राय नाही, किरकिर करायला लागली म्हणून निघाले मग ती.
हा, ती झोपेला आली ना.
चला मंडळी, खूप छान वाटलंय ताईंना भेटून.
हा, तुम्ही काय.